नमस्कार, मी Sunita Burkul, cooking with Sunita Burkul तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण एकदम हेल्दी अशी रेसिपी बघणार आहोत, ती म्हणजे बीटरूट आणि याची ज्यूस बनवतोय आपण सगळे फळं मिळून मिक्स करून सनी त्याचा खूप छान असा हेल्दी आपल्या बॉडीमध्ये हे असतं, कारण मुलं फळं खात नाहीत किंवा बीटरूट खात नाही, बीट बोलतात त्याला आपण मराठीमध्ये, तर ते खात नाही कारण ते तुरट लागतं, त्याच्यामुळे मग मुलं ते खात नाही. तर त्याचा मुलांमध्ये ते पदार्थ गेले पाहिजेत म्हणून मग आपण आज आज इथे त्याची रेसिपी बघतोय, ज्यूस बनवतोय आपण सर्व फळांचा मिक्स करून. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. आता आपण इथे एक गाजर मी असं कापून घेतलेलं आहे, ते मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं आहे. बीट पण असं कापून घेतलेलं आहे, एक बीट घेतलेलं आहे, मीडियम साईजचं होतं. इथे एक ॲपल घेतलेला आहे मी, अद्रक घेतलेलं आहे एक इंच, पुदिन्याचे पानं घेतलेले ते. आता हे आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचे. हे बघा, इथे आपलं मस्त असं दळण झालेलं आहे, बघू शकता तुम्ही कलर किती छान आलेला आहे. आता आपण हे चाळून घेऊ. तुम्ही पाहिजे तर असं पण खाऊ शकता, पण मुलं असं खाते नाही ना, म्हणून मग असं आपण चाळून घेतोय चाळणीने. हे बघा किती छान असा मस्त आपला ज्यूस बनवून तयार आहे, एकदम घरच्या घरी बनवलेला आपण, ह्याच्यात एक्स्ट्रा बाकीचं काहीच घातलेलं नाही आहे, बघू शकतात. आता आपण याच्यामध्ये लिंबाचा रस घालतोय, अर्धा लिंबाचा रस घातला आहे मी इथे, छान चव येते आणि लिंबू आपल्याला कोणत्याही सीझनमध्ये भेटतात म्हणून मी इथं लिंबाचा रस वापरलेला आहे. तुम्हाला हवा असेल तर याच्यात तुम्ही आवळा पण घालू शकता. आणि याच्यामध्ये आपण साखर नाही घातलेली, तुम्हाला हवं असेल तर साखर घालू शकतात तुम्ही, पण इथे आपण सगळं फ्रूट वापरले त्यामुळे साखरेची गरज नाही वाटली मला, म्हणून मग मी काही इथे साखर नाही घातली. साखर किंवा गूळ तुम्हाला हवं असेल तर तुम्ही घालू शकता. ते आपण चवीनुसार काळं मीठ घालतोय, लक्षात ठेवा काळं मीठच घालायचं आहे, कारण काळं मीठ हे आपल्या शरीरासाठी चांगलं असतं, म्हणून इथे काळं मीठ वापरलेलं आहे.
बघा इथे आपला ज्यूस तयार झालेला आहे. बघू शकता तुम्ही, मस्त कलर आलेला आहे. बघा इथे आपले मस्त असा बनवून तयार आहे ज्यूस. ते मी पुदिन्याची पानं ठेवते. कसं वाटलं तुम्हाला? छान आहे ना? मस्त हेल्दी रेसिपी. बघा घरच्या घरी आपण ज्यूस बनवलेला आहे. छान मस्त असा तयार झालेला आहे. आपण मिक्सरमध्येच केलेला आहे हा. आणि मेन म्हणजे याच्यात आपण साखर गूळ काही न वापरता बनवलेला आहे. बघा इथे मस्त असे झटपट बनणारी आपली रे रेसिपी बनवून तयार झालेली आहे. इथे आपण सर्व फळं मिक्स करून त्याचा ज्यूस बनवलेला आहे. इथे आपण बॉईल वगैरे न करता, काही आपलं जास्त झंझट न करता एकदम मस्त मिक्सरच्या भांड्यातच आपण हा बनवून तयार केलेला आहे. इथे आपण काळं मीठ वापरलेलं आहे, त्याचबरोबर लिंबू पण वापरलेला आहे. त्याचा या ज्यूसमध्ये खूप छान असा टेस्ट येतो. पुदिना पण आपल्या शरीराला थंड असतो म्हणून पुदिना पण आपण इथे वापरलेला आहे. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण लवकरच भेटू पुढच्या रेसिपीला. तोपर्यंत नमस्कार.